Om shri Laxmi narayan नमः. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं देवाचं नामस्मरण केल्यामुळं माझ्या जीवनामध्ये झालेला बदल. तो भाग पहिला होता कष्टाचा. आणि आता हे जे तुम्हाला सांगणार आहे ना की माझ्या नामस्मरणामुळे माझ्या मुलीचं लग्न कसं काय झालं. माझ्या मुलीचं लग्न झालेलं आहे आणि माझ्या मुलीचं ज्यावेळेस लग्न होतं ना, ज्यावेळेस तिला चांगलं स्थळ वगैरे आलं आणि मुलगा चांगला ITमध्ये जॉबला होता, त्यामुळं लवकर लग्न करायचं होतं आणि माझ्याकडंच लग्न मी ते घेतलं होतं, आमच्याकडंच म्हणजे. तर मग त्यावेळेस एवढे पैसे लग्न करून देण्यासाठी आहे ना, माझ्याकडे एवढे काय पैसे नव्हते. थोडीसे FD वगैरे तिच्या नावावर मी करून ठेवलेली होती. पण मी नामस्मरण करत असल्यामुळं आहे ना, मला कोणत्याही गोष्टीची अशी कमतरता जाणवली नाही. ते पण खरंच एक आश्चर्यजनक गोष्ट आहे. तुम्ही ज्या वेळेसच खरंच नामस्मरणाचा अनुभव घ्याल ना, त्यावेळेस तुम्ही खरंचच म्हणाल की खरोखरच आपल्याला जे माहिती मिळते आहे ना यूट्यूबवर, ती खरोखरच माहिती नामस्मरणाची खरोखरच आहे, ती माहिती खरी आहे ती माहिती. ज्यावेळेस माझ्या मुलीचं लग्न जमलं, थोडंफारच FD वगैरे तिच्या नावाची होते माझ्याकडं आणि पैसे नव्हते माझ्याकडं. मग आता मुलगा तर छान होता, सर्व्हिसला होता, घरचं सगळं चांगलं होतं आणि लग्न आपणच करून द्यायचं होतं. त्यामुळं मी जरा थोडंसं विचारचक्रातच गुंतले होते. आणि माझ्या माहेरकडचं म्हणजे चांगलं आहे, माझे भाऊ वगैरे, माझे तिन्ही भाऊ वगैरे सगळे चांगले आहेत, सगळे देवामध्येच आहेत सगळेजण. म्हणजे सगळं म्हणजे सिक्युरिटी गार्ड वगैरे, एजन्सी वगैरे आहेत, एक बिल्डर, म्हणजे सगळं जेमतेम करून त्यांचंही चांगलं आहे. आणि मी एकच बहीण असल्यामुळं माझंही चांगलं आहे. पण त्यांचा पण मला भरपूर सपोर्ट असतो माझ्या भावांचा. हे पण आपण देवाला श्रेय दिलं पाहिजे. ते देवाला श्रेय का दिलं पाहिजे की असं कुटुंब, असं माहेर मिळणंसुद्धा एक भाग्याचीच गोष्ट आहे. आणि आपण आपल्याला स्वतःला भाग्यवंत समजायचं की आपले चांगले कर्म आपण काहीतरी करतो, त्यामुळं ह्या गोष्टी आपल्या जीवनामध्ये सगळं. मी तर तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे की लहानपणापासूनच जरा देवाचं जरा जास्तच मला आवड असल्यामुळं या गोष्टींमध्ये आहे मी. आणि माझ्या आईवडिलांच्या इकडचे म्हणजे आमचे माझे पूर्वज, माझे आजी आजोबा हे सगळे देवाच्या संगतीत होते. त्यामुळं मी लहानपणापासून त्यांच्याजवळच लहानाचे मोठे झाले, म्हणून मलाही त्यांचं मार्गदर्शन चांगले मिळालेले आहेत. आईचे, भावांचे सगळे मार्गदर्शन चांगले मिळालेले आहेत. आणि झालं कसं, मुलीचं लग्न यायला आणि पैसे एवढे नसायला, लग्न तर चांगलं करून द्यायचं होतं मुलीचं हे सगळं. असं मग मी देवाजवळ नाही का जरा बसले, प्रार्थना केली, रडले वगैरे, की म्हणजे आता मी काय करणार, म्हणजे लग्नाला तर काही थोडासा पैसा लागत नाही. मग आता मी ऐकलेलं कोणाचे 10, म्हणजे आपल्या परिस्थितीनुसार सांगते मी, की असं लग्न जर करायला गेले तर 50,000त सुद्धा होतं, 1 लाखात सुद्धा होतं, 2 लाख, म्हणजे आपण जसं करू त्या पद्धतीने लग्न होऊ शकतं किंवा कोर्ट मॅरेजसुद्धा होऊ शकतं. पण कसं मुलीच्या घरचं चांगलं असल्यामुळं जरा, आणि माझी एकुलती एक मुलगी असल्यामुळं मला जरा लग्न तिचं चांगलंच करून द्यायचं होतं. नातेवाईक पण माझे सगळे चांगले आहेत, त्यामुळं लग्न हे जरा चांगलंच मुलीचं माझ्या करायचं होतं. मग मी देवाला प्रार्थना केली, लक्ष्मीनारायणला, हे बघा आता असं असं तर आहे. मी माझं तुम्हाला सांगते की मी माझ्या आईवडिलांना जसं एखादा मुलगा किंवा मुलगी आईवडिलांजवळ आपले विचार कसे सगळे मांडते, तसे मी माझ्या लक्ष्मीनारायणला माझे आईवडील समजलं आहे आणि जे काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ते मी सर्व त्यांच्याजवळ मांडत असते नेहमी. म्हणून मी त्यांना प्रार्थना केली की बघा आता लग्न तर आहे, आपल्याला करून द्यायचं आहे, मग आता तुम्हीच उभा राहा माझ्या पाठीशी, माझ्याजवळ तर काय एवढे पैसे नाहीत. मी ऐकलेले आहे 10 लाख लग्नाला लागतात, 20 लाख लागतात, 15 लाख लागतात किंवा 5 लाख लागतात, 10 लाख, माझ्याजवळ तर काही एवढे नाहीत. मग तुम्हीच आता काहीतरी याच्यातनं मार्ग दाखवा की जेणेकरून माझ्या मुलीचं लग्न असं चांगलं होईल आणि सगळेजण नाव काढतील की खरोखरच लग्न छान झालं. तर मग मी देवाला असं म्हणल्याच्या नंतरने खरोखरच मला देवाने एवढी मदत केली. माझ्या लक्ष्मीनारायणने मला खरोखर एवढी मदत केली माझी. तुम्ही ती श्रद्धा म्हणा किंवा अंधश्रद्धा म्हणा, पण मी माझ्या नामस्करणाचा, माझ्या माळजपचा, मी माझ्या अंतःकरणाला, माझ्या मनाला असं वाटतं की जे काय करतोय तो सगळं परमेश्वर करतो, सगळं देव करतोय माझ्या जीवनामध्ये. ज्या ठिकाणी खर्च तोच, लग्न तेच, वस्तू तेच, जेवण तेच, कार्यालय तेच, सगळं तेच, सगळ्या गोष्टी त्याच. ज्या ठिकाणी आता समोरच्या व्यक्तीला जर ते कार्यालय जर समजा 2 लाख रुपये, 2.5 लाख रुपयाला जर ते कार्यालय मिळालं, तर तुमच्या माहितीसाठी सांगते मी, तेच कार्यालय आणि तोच झकमका, तोच सगळं, तेच कार्यालय मला फक्त 1 लाख रुपयापर्यंत जर मिळत असलं तर हा देवाचा चमत्कारच म्हणावा लागेल ना. तेच सगळ्या गोष्टी त्याच, तोच आचारी, तेच जीवन, तेच जेवण आणि तेच चव, तेच सगळं. जर समोरच्या एखाद्या व्यक्तीला जर ते 2.5-3पर्यंत जर गेलं तर मला 1.5पर्यंत मिळणं हा देवाचा असा चमत्कारच म्हणावा लागणार ना. असं म्हणजे म्हणजे ज्या गोष्टी एखाद्या व्यक्तीला जर खूपच महाग मिळत असल्या ना, तर त्या मला निम्म्या किमतीमध्ये सर्व गोष्टी मिळत गेल्या. असं जे लग्नामध्ये काही गोष्टी मिळतात ना, पाहिजेल असतात अवेलेबल आपल्याला ज्या गोष्टी लागतात त्या गोष्टी मला खरोखर तुम्ही भगवंताची साक्षांत माझ्यावर कृपाच असं तुम्ही म्हणा, की मी तशी देवाला अंतःकरणातनं प्रार्थनाच केली होती की माझे लक्ष्मी नारायण तुम्ही शेवटपर्यंत, सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत तुम्ही दोघं माझ्या पाठीशी उभाच राहिले पाहिजेत. मी एवढं तुमच्यासाठी तुमच्यासाठी वेळ काढून तुमची सेवा करते, भक्ती करते, तुम्हीही माझ्यासाठी वेळ काढला पाहिजेत. आणि खरोखर माझ्या लक्ष्मीनारायणनी माझ्यासाठी वेळ काढला. जिथे दुसरे कोणाचे जर जास्त पैसे जात असेल तिथं अर्ध्या किमतीमध्येच, म्हणजे जवळजवळ तसंच लग्न, तसंच छान सुंदर लग्न. मी एखाद्या वेळेस माझ्या मुलीचा लग्नाचा व्हिडिओसुद्धा टाकेन बघा. एवढं सुंदर लग्न झालं माझ्या मुलीचं, पण सगळं निम्म्या निम्म्या खर्चामध्ये. जेथे दुसऱ्याला जास्त पैसे लागत होते तिथे खरोखर मला कमी पैशामध्ये बस्ता. तुम्ही म्हणाल की जे तोच बस्ता, तेवढेच कपडे, तेवढेच सगळं, हे जो बस्ता 1-1 लाखापर्यंत <laughs> जात होता बस्ता, तो मला अवघ्या 30,000मध्ये. म्हणजे तुम्हाला काय सांगू मी की खरोखर तुम्ही हा चमत्कार म्हणू शकता की एवढं मला माझ्या लक्ष्मीनारायणनी मदत केली ना, ते फक्त माझ्या अंतःकरणातनं देवाचे सेवाची भक्ती, तुम्ही माझी भक्ती म्हणा, मी देवाला केलेली प्रार्थना म्हणा, तुम्ही माझं केलेलं देवाला नामस्मरण म्हणा, किंवा तुम्ही मी जो देवाला वेळ दिलेला आहे त्या वेळाचं फळ म्हणा तुम्ही, पण देव हा खरोखरच असतो. एवढंच मला तुम्हाला सांगायचंय. इतकं छान माझ्या मुलीचं लग्न वगैरे झालं ना, की जेवढे पैसे पाहिजे होते तेवढ्या निम्म्या पैशामध्येच माझ्या मुलीचं लग्न झालं, की जे की करून माझ्या बजेटमध्ये बसत होतं. आणि तुम्हाला सांगते, माझे भाऊ आहेत ना, माझे तिन्ही भाऊ ते स्वतःहून, आणि ते मी तुम्हाला सांगितलंच की ते मला वेळोवेळी खूपच मदत करतात. आणि त्यांनी पण होऊन म्हणजे मी त्यांना असं काही मागितलं वगैरे नाही, पण त्यांनी होऊन मला म्हणले की रुखवाताचं वगैरे सगळं जे काय मुलीच्या वस्तू आहेत, तर बघा त्यांनाही देवाने बुद्धी दिली. तिघांनी मिळून 1.5 लाख रुपयाच्या वस्तू माझ्या मुलीला कन्यादानामध्ये त्या तिघांनीही दिल्या. म्हणजे हे तुम्हाला देवाचा चमत्कारच म्हणावं लागणार की जेणेकरून तिच्या घरी आपण दिलं ते पण सगळ्या चांगल्या चांगल्या आणि जास्त गोष्टी दिल्या. आणि सगळ्यांनी, सगळ्या नातेवाईकांनी खूप म्हणजे खूप मदत केली. म्हणजे हे सगळं मला असं वाटतं की सगळं देवामुळंच घडून येतात ह्या सगळ्या गोष्टी. काही जणांना कसं असतं, नातेवाईक असून सुद्धा ते गरजेला आपल्या उपयोगी पडत नाही. पण कसं आपण देवाचं नामस्मरण वगैरे करून आपण देवाचं करत गेलो ना, सगळ्या गोष्टी आपोआप आपल्या बरोबर चांगल्या घडत जातात. त्यामुळं कसं आहे, आपण पहिल्यांदा आहे ना देवाचा मार्ग धरणं हा खूप महत्त्वाचा विषय आहे. आपल्याला कितीही काम असू दे, आपल्याला वेळ नसू दे, थोडासा वेळ हा देवासाठी काढणं हा आपल्या पूर्ण जीवनाचा बदल आहे असं मला तरी वाटतं. मग तो पुरुष असू दे किंवा स्त्री असू दे, पुरुषसुद्धा खूप करू शकतात ह्या गोष्टी. ज्या माझ्या जीवनामध्ये ज्या गोष्टी झालेल्या आहेत ना, बदल आनंदाच्या किंवा चांगल्या गोष्टी, ह्या तुमच्याही जीवनामध्ये होतात आणि होतील. सगळ्यांचाच देव आहे, आपण शेवटी त्याचा अंशच आहे, परमेश्वराचा अंश आहे. मी काय आणि तुम्ही काय एकच आहे. सगळ्यांना देव द्यायलाच बसलेला आहे, फक्त आपण सुद्धा देवासाठी काहीतरी करायचं. तुम्हाला जर माझा व्हिडिओ जर खरोखरच आवडत असेल तर नेहमी तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करत जा, व्हिडिओला सबस्क्राईब करत जा. तुम्हाला जे काय माझ्या व्हिडिओविषयी वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये लिहित जा. नमस्कार.